बंधारा बांधला, आता मच्छीमारांच्या होड्या गाळात अडकत नाहीत. अनेक कामं केली, त्यांनी सांगितली असतील, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की आता मात्र या रेवस रेड्डी आपण करतोय, कोकण एक्सप्रेसला गती देतोय, या ठिकाणी पर्यटनाला चालना देतोय. आपण समृद्धी हायवे मुंबई पुणे एक्सप्रेस सारखा Mumbai Sindhudurg access control super express रस्ता बांधतोय. या ठिकाणी 4-5 तासात मुंबईतला माणूस 4 तासात इथं आला पाहिजे सिंधुदुर्ग, असा रस्ता आपण करतोय. आणि त्याचबरोबर या कोकणातला जो बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी कोकण विकास प्राधिकरण आपण तयार केलंय. MIDC 500 कोटी, MSRDC 500 कोटी, MMRDAचे पैसे सरकारचे 1000 कोटी, असं मोठं एक आपण प्राधिकरण केलंय. त्याच्यामधून समुद्राकडे वाहून जाणारं पाणी ते भागाभागामध्ये आपल्याला अडवून छोटे मोठे बंधारे असतील, जे का असेल ते करून या कोकणामध्ये बारमाही शेती, बागायती शेती या ठिकाणी झाली पाहिजे, ही देखील भूमिका सरकारची आहे. इथला माणूस मुंबई, ठाण्यात, पुण्यात नोकरीला त्याला जायला लागू नये अशा प्रकारचा विचार आपला आहे. आणि म्हणून हे कोकण समृद्ध आणि नैसर्गिक निसर्गाने नटलेलं आहे आणि म्हणून पर्यटनाला एवढी चालना इथं आहे, ही पर्यटनाला चालना देण्याचं काम या ठिकाणी होईल. आणि म्हणून या ठिकाणी निलेश, नितेश आणि आपले केसरकर हे तिकडे 3 आहेत नाही आपले. मला वाटतं राणे साहेबांशी मी एकदा बोलत होतो, तर कोकणामध्ये लोकसभेमध्ये उबाठाला एकही जागा मिळाली नाही, पूर्ण कोकण साफ झालं, ठाण्यापासून इथे सिंधुदुर्गापर्यंत. तिथे संभाजीनगरचा गड कोसळला, कारण बाळासाहेबांचे तुम्ही विचार सोडले. ही बाळासाहेबांवर प्रेम करणारी जनता या विधानसभेत देखील कोकणातले सर्वच्या सर्व आमदार महायुतीचे निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आता सर्व ताकद आपली एकत्र आली आहे, एकजुटीचं बळ आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळेल. कारण शेवटी विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे जातोय. आपली निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर आहे. पाऊस आला बघा, पावसाने पण आशीर्वाद दिलाय, म्हणजे दीपक केसरकर यांचा विजय पक्का, निलेश राणे यांचा विजय पक्का. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणखीन विशेष करून
धन्यवाद.
एकनाथ शिंदे.